सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर, दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
ते लग्न करू नका अशा मतातली मी नाही, पण जरा विचाराने करा बरं का, जरा डोकं लावून लग्न सुद्धा जरा डोकं लावून करायचं. महाराज अशी जर लेकरं झाली तर फार अवघड होईल दादा. तुम्हाला सांगते, आई वडिलांची सध्या गरज आहे, आई वडील सांभाळणाऱ्याची लेकरांची गरज आहे. ते जर नसतील ना तर काही खरं नाही. आणि सगळ्यात जास्त वारकरी संप्रदायामध्ये तरुण मंडळीची फार गरज आहे. कारण आमचे विवेकानंद स्वामी सांगतात, आमचा देश तरुणांचा आहे. सगळ्यात जास्त तरुण भारतात आहेत, पण कशात आहेत? याच्यात, याच्यात. आणि काय चूक त्यांची बी नाही हो, आमच्या पोरींना स्वतःच आवडते ती. तुम्हाला सांगते, आमच्या पोरींना माळकरी, टाळकरी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य पटत नाही. हा हा, लग्न व्हायची मुश्किल झाली आमची. असली पटत तिला सुद्धा टाईट जीन्सवाला, इथून इथून फाटलेलं, इकून इकून रान हाणलेलं, इकून गोवा इकून मावा, असलं तिला गबाळ आवडतो. काय करणार आपण तरी बरं का. डोकं लावून लग्न करीत जा पुरी हो जरा. का तुमच्या मनावर तुम्हाला 50% आरक्षण आहे म्हणून उठले की सुटलं, अरे तुला चपाती संग भाजी काय खावी याची अक्कल नाही, तू नवरा स्वतःच्या मनावर करते का? जरा डोकं लावून करीत जा. हे बघा, प्रेम करायचंय ना बिनधास्त करा, पण एक लक्षात ठेवा, कुठला पोरगा कधी रस्त्यात भेटला आणि तुम्हाला कधी म्हणला माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, म्हणते तीच, त्यात काय वादच नाही. कसलीही पोरगी असू द्या, म्हणते तीच. अय पोरींनो पुढं हाव होय का नाही? आई बाप शेजारी असतील, होय म्हणलं तर घरी जाऊन चंपी व्हायची त्यांची बरं का. चला नको नको नका, उत्तर नाही दिलं तरी चालतंय. चला पटपट बोलत जा पोरांनो. कुठल्या ना कुठल्या पोरला तुम्ही आतापर्यंत म्हणला असेल मला तू लय आवडती, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, तू काय दिसती, तू काय हसती, तू काय चलती, तू काय बोलती, काही राहत नाही, सगळ्याच कौतुक करून सोडतात बरं का. हा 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 हा. आणि त्यातनं अजून पण मी तुझ्यासाठी काही करू शकतो. पोरींनो खरं आहे का? होय म्हणा ग माझ्या माया हो, नाही तर माझं लय वाटोळं होईल बरं का. पटपट बोलत जा. ए खरं बोला, काय म्हणतो पोरगा? ही पिक्चरचा प्रॉब्लेम आहे हो. ती काय म्हणतो, मी तुझ्यासाठी काही करीन, चंद्र सूर्य तारे. बापाच्या घरची आहेत का बरं का? याला पगार कोण देईना, दिवसभर रोजाना गेला तरी मी चंद्र सूर्य आणतो, चंद्र सूर्य आणीन. बाबा तुझ्या हातात नाही. पोरींनो मी म्हणते ना, कुठला पोरगा तुम्हाला असं म्हणला मला तुला लय आवडती, उलट बोलायचं नाही, हाणायचं नाही, मारायचं नाही, काहीच करायचं नाही. त्याला फक्त म्हणायचं माझ्या प्रश्नाचं एक उत्तर दे. एकच प्रश्न विचारायचा पोरींनो, तू माझ्यासाठी स्वतःच्या आई वडिलांना सोडशील का? प्रश्न काय विचारायचा? तू माझ्यासाठी स्वतःच्या आई वडिलांना सोडशील का? पोरगा जर होय म्हणला, कमरड्यात लात घालायची आणि पळून यायचं. पळून यायचं बरं का, एवढं काम नक्की करायचं, पळून यायचं. कारण आहे का, जो स्वतःच्या आई वडिलाचा झाला नाही तो जिंदगीत तुमचा होऊ शकत नाही. हा शब्द आहे माझा दादा, हे कायम लक्षात ठेवा.
आणि हेच तुम्हाला लागू होतं मुलांनो. जी पोरगी तिच्या आई वडिलांना समोर सोडून, तिच्या बापाची मान खाली घालून, तिच्या आईचा पदर सोडून, स्वाभिमान सोडून, लाज सोडून तुमच्यासोबत येते ना, ती पोरगी तुमची कधीच होऊ शकत नाही. म्हणून लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी करा पण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. आणि सध्या ही कीर्तनात सांगायची वेळ येते, याचं फार अवघड आहे ना. आम्ही नाही बोलावं तर कुणी बोलावं, हा पण लय मोठा प्रॉब्लेम आहे. लोकांना वाटतं बोलतात महाराज, पण बोलायची गरज आहे दादा. काही गोष्टी बोलायला वाईट वाटतात, ऐकायला वाईट वाटतात, पण त्याच गोष्टी करताना कणभरही वाईट वाटत नाही, याचं वाईट मला वाटतं. थोडंसं वाईट वाटू द्या ना दादा, वाईट वाटू द्या. ही समाज आहे, याच्यामध्ये काही गोष्टी टाळल्या तर परमार्थ टिकेल, नाही तर काही टिकणार नाही. आणि परमार्थ टिकणं ही काळाची गरज आहे. जर परमार्थ टिकला नाही ना दादा, तर कुणी आई वडिलांची सेवा करणार नाही. जसं इंग्लंड अमेरिकेला कुणी वर्षश्राद्ध घालत नाही, अजून आपला महाराष्ट्र बरं आहे, अजून तरी वर्षश्राद्ध घातलं जातात आपल्या आईबापाचं, अजून तरी चालू आहे आई वडिलांची सेवा, 50% का होईना. ते सगळं संपेल जर संप्रदाय संपला तर. म्हणून तुम्हाला संप्रदायाची जाणीव असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच भगवंताला डोक्यात ठेवणं फार गरजेचं आहे, भगवंताला मनात ठेवणं फार गरजेचं आहे. देवाला एकच सांगायचं, तू माझा आहेस मी तुझा आहे, याच्या पलीकडे मला काही घेणं देणं नाही. संत हे सांगतात ना, हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे ओ मेरे प्रियतम. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे तुम हमारे ही रहो ओ मेरे प्रियतम. हम तुम्हारे तुम हमारे ही रहो ओ मेरे प्रियतम. अब ना कुछ कहना कान्हा, अब ना कुछ सुनना कान्हा, अब ना कुछ कहना कान्हा, अब ना कुछ सुनना कान्हा, हमारे बन के रहना कान्हा ओ मेरे प्रिय, हमारे बन के रहना कान्हा ओ मेरे. हम तुम्हारे थे प्रभु जी टाटा, हम तुम्हारे हैं. टाळी टाळी टाळी, पाठीमागचे रेंज गेली का? वाजवा ना टाळ्या जरा. हा आहा. हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं। तुम हमारे हो प्रभु जी, तुम हमारे थे, तुम हमारे हम तुम्हारे ही रहे, ओ मेरे प्रियतम. हम तुम्हारे तुम हमारे ही रहो, ओ मेरे प्रिय, ओ मेरे प्रिय, ओ मेरे प्रियतम. टाळ्या वाजवी जहो, गोड वाटतं जरा. इथं वाजवत जा, लय फायदा टाळ्या वाजवायचे लय. तुम्हाला माहिती आहे का लय? मी सांगते एक, लक्ष देऊन ऐका. डावा हात आहे का आपला? डावा, डावा हातात दोन्ही बोटाच्या मध्ये एक रेष आहे. घरी गेल्यावर बघा, आता इकडं बघा, घरी गेल्यावर बघा. डाव्या हातात दोन्ही बोटाच्या मध्ये एक रेष आहे, त्या रेषेला धनरेषा म्हणतात. काय म्हणतात? धनरेषा. ती जेवढी लांब तेवढा जीवनात पैसा जास्त, असं बामण सांगतात. मी नाही, मी नाही बाबा, माझ्यावर येऊ नका, लोक लय इडी हो. काही विचारतात पाया पडून लेकरू होईन का? हे का माझ्या हातात आहे का? कोण आहे मी? महाराज आहे मी, कीर्तनकार आहे. ह्या गोष्टी महाराजाला काही जगात कुणालाच माहित नसतात. तुम्हाला पोरग होईन का पोरगी होईन. लय इडी लोक हो, लय इडी. इतकी अंधश्रद्धा. देवावर श्रद्धा असावी, अंधश्रद्धा देवाच्या हातात एकच आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कर्माने बांधलेला आहे माणूस. अदश्च मुळाने अनुसंततानी कर्मानुबंधिनी मनुष्य लोके. तुम्ही कर्माने बांधल्या, तुम्ही जसं वागाल तसं तुम्हाला भेटणार आहे, हे लक्षात ठेवा. कर्म न करता एखादी गोष्ट मनात ठेवली तर भेटणार? हा, कापूस लावलाच नाही कापसाचं बिल ये म्हणलं, जमतंय का? सोयाबीन पेरलंच नाही, ऊस लावलाच नाही बिल ये म्हणून जमतं का? उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथ है, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथ है, नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. लक्ष देऊन ऐका बरं का, काय सांगतात. कुठलाही उद्योग, कुठलाही कार्य मनात ठेवून सिद्धीला जात नाही. जसं उदाहरणार्थ सांगतात, एखाद्या झोपलेल्या सिंहाच्या तोंडात स्वतःहून हरिण जात नाही. जात का? नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः, नाहीच जात. त्याला स्वतःच्या पोटाची भूक भागवायची म्हटल्यावर त्याला हरिणाच्या पाठीमागे पळावं लागणार आहे, आणि हरिणाला स्वतःचा जीव वाचवायचं म्हटल्यावर जीवाच्या आकंताने त्याच्या पुढे धावावं लागणार आहे. कार्य केल्याशिवाय कुठलीच गोष्ट सिद्धीला जात नाही. मग कर्म न करता तुम्हाला भगवंताची प्राप्ती होणार, कर्म न करता तुम्हाला सुख भेटणार नाही, कर्म न करता तुमचं जीवन व्यवस्थित होणार नाही. तुम्हाला तुमचं जीवन सफल बनवायचं आहे ना, तीन उपाय सांगते, लक्ष देऊ नका बरं का. वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया, वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया, लक्ष्मी दानवती तस्य सफलम तस्य जीवितः.
तीन गोष्टी बरं का लक्ष देऊन. वाणी गोड ठेवा. वाणी, वाणी पुरगी नाही, वाणी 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 बरं का. वाणी गोड ठेवा, शिव्या देऊ नका. दिलं तर प्रेमान द्या. मनात मळ नसेल ना तर दिले काही हरकत नाही, पण मनात मळ ठेवून गोड बोलले तरी ती शिव्यासारखंच आहे. मनात मळ न ठेवता शिव्या जरी दिल्या तरी त्या गोड आहेत, पण मनात कपट ठेवून गोड जरी बोललात तरी ते शिव्याप्रमाणेच आहे. म्हणून वाणी गोड ठेवा. क्रियेमध्ये श्रम ठेवा. श्रमाशिवाय गोष्ट घडत नाही. कष्ट ठेवा जरा. त्यागाशिवाय कुणीच घडलं नाही दादा आतापर्यंत नाही, इथून पुढे नाही. आणि त्यातूनही महत्वाचं नीतिमत्ता ठेवा. हे ठेवलं ना दादा की तुमच्याकडे लक्ष्मीलाही कमी नाही आणि तुमच्याकडे संपत्ती तर सोडा, तुमच्याकडे प्रसिद्धीलाही कमी नाही. हे लक्षात ठेवा. तुमचं जीवनच सफल झालं. आता या तीन गोष्टी पाळा. नीती ठेवा, वाणी गोड ठेवा आणि श्रम क्रियेमध्ये श्रम ठेवा. हे झालं की विषय संपला. पण आम्हाला कसं वाटतं, दे रे हरी, बरंच पाठ आहे की तुम्हाला, हे पाठ असतो दादा बरं. abhang विचार येत हे भारीच पाठ आहे. आणि दे रे हरी पलंगावरी असं आमचं काम आहे दादा. आम्हाला वाटतं सगळं भेटावं, घरच्या घरी भेटावं. हा, बायको शोधाय कशी जातात तेवढं श्रम जरा करत जा. बायको शोधायची म्हटले की लय पळापळ पळापळ पळापळ. पण आता पोरी भेटणं अवघड झालं. काय म्हणणं आहे तुमचं माता माऊल्या? चूक तुमची नाही, चूक ह्यांचीच आहे. इमानदारीनं सांगा होनाळीची पुरुष मंडळी, कितीही गोड पोरगी असू द्या हो, कितीही सुंदर असू द्या, गुणवान असू द्या, कर्तृत्ववान असू द्या, आपलं मन समाधान होतं का हो? अय बोलत जा ना, आपलं मन समाधान होतं का? नाही. पोरगच लागत. कशाला लागतं? पोरं नाहीत का तुम्हाला? तुमच्या बायकालाच विचारीन बरं का खरं जाऊन, पटपट बोलत जा. पोरगा लागतं की नाही? कशाला लागतं? मेल्यावर पाणी पाजाय. पुरीनं पाजवलं काय तुझी उलटी होती काय? कशाला लागतं पोरग? का उलटी होती? होती का? नाही होत. पोरगाच लागतं. आमचे नातराय सांगतात ना, वंशाचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी टांगावा, ऊस गोडे लागला म्हणून काय मुळासहित खावा, प्रीतीचा पाहुणा आला म्हणून काय भार दिवस राहावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावाच बुडवावा. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना.
अरे कान्हा अरे कृष्णा मनरंजन मोहना, अरे कान्हा अरे कृष्णा मनरंजन मोहना मोहना मोहना.
सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, नित्यदेव भेटला म्हणून काय जगा शिरावावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावाच बुडवावा, वंशाचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी टांगावा.
हे अरे कान्हा अरे कृष्णा मनरंजन मोहना, अरे कृष्णा रे कान्हा मन रंजन मोहना मोहना मोहना.
वा. असं आहे दादा. चला घ्या समजून, भागून घ्या हो, भागून घ्या. घ्यावं लागतं बरं का संतोष महाराज, माझ्यासारखीला तर घ्यावंच लागतं भागून. भागून घ्यायचं. अहो लगीन चालू होतं, लगीन. बामण म्हणला सुपारी नाही, नवरदेव म्हणला घे भागून. अरे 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 पान नाही घे भागून, पिसं नाही घे भागून. पुढचं तुम्हाला कळलेलं दिसतंय. बामण वरडू वरडू मिळाला, मामांना पोरगी घेऊन या, मामांना पोरगी घेऊन या. मामा बी नाही पोरगी बी नाही. बामण म्हणला घे भागून. जमतोय का? सगळ्याच गोष्टी भागून घेता येत नाही हो, एवढं घेताय लय नसतंय घेता येत बरं का. मग आता घ्या भागून, काय करता आता. चला भागून घेतल्याशिवाय पर्याय नाही दादा. कसं असतं माहितीये का, आली या भोगाशी सादर.
सादर.
हे तुम्हाला म्हणते मी, मला नाही बरं का. तुम्ही माझ्या भोगाला चांगले आहेत, पण माझ्याच बाबतीत जरा अवघड होईल. चला जाऊ द्या. म्हणून तुम्हाला सांगते, जीवनामध्ये आहे ना काही गोष्टी तुम्हाला कर्म श्रमानेच करावं लागेल. त्याग केल्याशिवाय प्रसिद्धी भेटणार नाही. त्याग केल्याशिवाय तुम्हाला वाटतं कीर्तनकार, हा हा या वर्षी माळ घातली आणि पुढच्या वर्षी कीर्तनकार झाला, असं होतं का हो महाराज? नाही. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली.
माणसाला वाटतं एवढी एवढी पोरगी आहे, 20-21 वर्षाची नाही तरी सगळी माणसं हिला ओळखतात. हे माझं नाहीये दादा, हे माझ्या आई वडिलांचं, माझ्या पूर्वजांचं कुठे ना कुठे आलेलं आहे. माणसाला खोटं वाटतं, पण मी वयाच्या 5व्या वर्षापासून कीर्तन करते दादा. जेव्हापासून मला बोलताय सुद्धा व्यवस्थित येत नव्हतं तेव्हापासून मी कीर्तन करते. आणि इतकं सोपं नाही ना, मुलगी असून कीर्तनकार उभा करणं हे माझ्या वडिलांनी करून दाखवलं. माझ्या वडिलांनी मला हे केलं दादा. आज मुलगी असून, अरे पोरीला निस्ता न्याय म्हणतात हो, निस्ता म्हणतात. काय म्हणतात? पोरी पहिल्यांदा, असं नाहीये.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर, दिनांक 20 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर 2020. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.